नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम, आणि मी आज आहे सोनखास, तालुका वाशिम या ठिकाणी रामेश्वर भाऊ गोरे यांच्या शेतात. माझ्यासोबत तालुका कृषी अधिकारी अतुल जावळे सुद्धा आहेत, कृषी अधिकारी अरुण मुंदडा सुद्धा आहेत. आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये वत्सगुल्म स्मार्ट पेरणी स्पर्धा आजपासून सुरू झालेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की कोणत्याही पिकाचं उत्पादन जर चांगलं घ्यायचं म्हटलं म्हणजे रामेश्वर भाऊ आपण नेहमी म्हणतो की एकदा पेरणी साधली तर सगळं काही साधलं.
हो. बरोबर.
म्हणजे कधी कधी आपण असं म्हणतो की ओटीतलं आणि मुठीतल्याचा सुद्धा फरक दिसतो. आता ही पेरणी चांगल्या प्रकारे जर करायची असेल किंवा चांगली साधायची असेल तर स्मार्ट पद्धतीनं करणं आवश्यक आहे. आणि रामेश्वर भाऊंनी आज पहिल्याच दिवशी स्पर्धेच्या या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. म्हणजे रामेश्वर भाऊ, तुम्ही आता हे सरी वरंबी इथं तयार केलेले आहे.
हो.
आपल्या या स्पर्धेमध्ये आपण चार प्रकारच्या पेरण्या ग्राह्य धरणार आहोत. एक म्हणजे हा सरी वरंबा तुम्ही केलेला, दुसरं ज्या शेतकऱ्यांकडे बीबीएफ आहे ते बीबीएफ न पेरणी करतील, तिसरं काही शेतकरी आहेत की अमरपट्टा पद्धत त्या पद्धतीने करू शकतात, आणि काही शेतकरी आहेत की जे काहीच सगळं काही मिळालं नाही पण टोकन यंत्रणा लावा आणि पाच सहा तासानंतर एक सरी तरी काढा, म्हणजे याला आपण मृतसरी म्हणतोय.
सरी वरंबा. बीबी. हो. रेग्युलर. हो. हो. हो.
या चार पद्धतीने जर पेरणी केली तर आपण या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतो. आपण सुद्धा स्वतः पारितोषिक जिंकू शकतोय. आपण केलं आणि तुम्ही जर इतरांना सांगितलं आणि तुम्ही जेवढ्या लोकांना सांगणार तर तुम्हाला अजून वेगळं पारितोषिक मिळू शकतं, म्हणजे प्रचारक म्हणून. आणि अशा प्रकारे जर संपूर्ण गावामध्ये तुमच्या अशा या स्मार्ट पद्धतीने पेरणी झाली तर गाव सुद्धा जिंकू शकतं. तसं जलतारा स्पर्धेमध्ये अनेक गाव जिंकलेले आहेत. रामेश्वर भाऊ, सध्या तुम्ही आता बेड किती एकरावर केलेले आहेत?
आठ एकर मध्ये बेड केलेले आहे.
आठ एकर मध्ये.
हो.
म्हणजे आपल्याला दिसते की यावर्षी खूप चांगली अशी कंडिशन आली जी दरवर्षी नसते.
हो.
म्हणजे यावर्षी थोडासा मान्सून पूर्व पाऊस आला, बेड करण्यासाठी एक सुविधा झाली. आणि हे जर आता बेड केले तर मात्र आता याच्यावर पेरणी कधी पण होऊ शकते.
कधी पण पाऊस पडला.
आता हे बेड कितीचा आहे, साईज काय याची?
याची चार फुटाची साईज आहे.
चार. म्हणजे यातलं सेंटर टू सेंटर अंतर किती आहे?
चार फूट.
चार फूट. आणि याच्यावर किती तास लावणार?
याच्यावर दोन तास टोकन यंत्र.
दोन तास. म्हणजे तुमचं दोन दोन फुटावर हे येत आहे सोयाबीन.
हो.
आणि हे कशानं लावणार आता?
हे टोकन यंत्राने लावणार.
टोकन यंत्रानं. बर. आणि एक टोकन यंत्र करताय का कसं लाव?
नाही, दोन एकाला एक जोडून दोन टोकन यंत्र. एक एक केलं तर मग ते असं कमी जास्त डिस्टन्स होतं त्या दोन्हीच्या मध्ये.
बर. आता हे अशा पद्धतीने पेरणी केल्यामुळे तुम्हाला उत्पादन काय येतं?
उत्पादनात याच्यामध्ये वाढ होते. रेग्युलर पेरणीपेक्षा याच्यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन येते.
उत्पादन वाढतं. आणि आपल्याला असं दिसतंय की हे तुमची आता चिबडीची जमीन आहे, म्हणजे उतारा इकडलं पाणी इथे येऊ शकतंय आणि आता या सऱ्यामुळे तुमचं पाणी जास्तीचं निघून जातंय आणि कमी पडलं तर मात्र या वरंब्यामध्ये इथं साठून पण राहतं.
आणि चिबड जमिनीचा हे पण होतं. हो. उतार. हो. ते पाण्याचा निचरा होणार आहे. हो. हो.
म्हणजे भविष्यामध्ये जे नुकसान होऊ शकतं, जावळे साहेब जास्त पाऊस आला की आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई पण द्यावं लागते, पिकं पाण्याखाली बुडतात. आता असं दिसते की यांच्या शेतामध्ये कुठंच पाणी साचणार नाही किंवा त्या पिकाला नुकसान त्याचं होणार नाही. आता या स्पर्धेअंतर्गत आपल्या तालुक्याचं आपलं काय लक्ष्यांक आहे, म्हणजे आपण काय करणार आहात या येणाऱ्या खरीप सीझन?
सर्वप्रथम मी धन्यवाद देऊ इच्छितो की आपल्या जिल्ह्याच्या ज्या आदरणीय जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस मॅडम आहेत, त्यांनी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी माननीय आरिफ शाह सर आणि आमचे प्रणेते आदरणीय संतोष वाळके साहेब यांचं सर्वप्रथम धन्यवाद मानतो की त्यांनी जलताराच्या पाठोपाठ आता पेरणी स्पर्धा आयोजित केली. स्पर्धेचा मुख्य हेतू शेतकऱ्यांचा हिताचा आहे. आपल्या उत्पन्नात कशी जास्तीत जास्त वाढ होईल आणि खर्चात कशी बचत होईल हा मुख्य हेतू आहे. आणि आपण जे आज स्वतः एक डेमो बघित आहोत की शेतकऱ्यांनी आज सुरुवात केलेली आहे, तर तालुक्यातील माझा जेवढा काही स्टाफ आहे, सहाय्यक कृषी अधिकारी, उपकृषी अधिकारी, मंडळ कृषी अधिकारी, आम्ही गावोगावी जाऊन आजपासून सभा सुरू केलेल्या आहेत. प्र या स्पर्धेची प्रत्येक गोष्टीची बारीक माहिती सांगितलेली आहे आणि याचा फायदा कसा होईल शेतकऱ्यांना, त्यांच्या उत्पन्नात वाढ कशी होईल <clears throat> हे त्यांना सभेद्वारे, प्रात्यक्षिकाद्वारे आम्ही संपूर्ण डिटेल समजून सांगणार आहोत.
बरोबर. म्हणजे ही जर आता संधी आहे, यावर्षी पाऊस आपला लांबणार आहे, गॅप आहे आणि या काळात आपले बेड तयार होत आहेत, ट्रॅक्टर सुद्धा आता आपल्याला रिकामे मिळतात ही गोष्ट करण्यासाठी, आणि पेरणी मात्र पाऊस आल्या आल्या तुम्ही करणार.
हो, आल्या आल्यानंतरच होणार.
म्हणजे असं जर झालं तर रामेश्वर भाऊ दिसते की जे साधं पेरणी करतात त्यांच्यापेक्षा यांना दीडपट दुप्पट सुद्धा सोयाबीनचं उत्पादन दीडपट तर येत आहे, आणि दीडपट जर सोयाबीनचं उत्पादन येत असेल तर ही लहान सहान गोष्ट नाही आहे.
दीड दीडपट तर होते.
नक्कीच.
आणि याला स्पर्धेचं रूप दिल्यामुळे प्रचार प्रसिद्धी पण होणार आणि सगळे लोक पण करणार आहे. आणि आपल्या जिल्ह्याच्या जसं आपण सांगितलं की मान्य जिल्हाधिकारी आहेत, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आहेत, इतर सुद्धा वेगवेगळे डिपार्टमेंट आहेत किंवा आपल्यासोबत आता जिल्हा परिषदचे कृषी अधिकारी अरुण मुंदडा सुद्धा आहेत. ही स्पर्धा आता फक्त शेतकऱ्यांची किंवा कृषी विभागातल्या कर्मचारी करतात असं राहिलेलं नाही. आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी पासून किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी किंवा संपूर्ण प्रशासन ही स्पर्धा राबवत आहे, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये उद्योगधंदे पण नाही आहेत. आणि आपल्यासोबत जिल्हा परिषदचे कृषी अधिकारी अरुण मुंदडा सुद्धा आहेत.
नमस्कार सर. अ, ज्याप्रमाणे आपण जलतारामध्ये आपल्या जिल्ह्याने पुढाकार घेऊन, त्यात विशेषतः वाशिम तालुक्याने पुढाकार घेऊन अ, जलताराचे क्लस्टर निर्माण केले आहेत, त्याचे आपल्याला जे परिणाम दिसणार आहेत ते येणाऱ्या आपल्याला सीझनमध्ये मिळणारच आहे.
बरोबर.
त्याचप्रमाणे जी आपली कल्पकता, आपल्या कल्पनेतून जी आपण अ, जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आणि गावासाठी जी ही स्पर्धा चालू केलेली आहे, यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक हुरूप वाढेल. सरीवरंबा पद्धतीमध्ये काय होते की बियाणं एक तर कमी लागते, बि बियाणं कमी ला कमी लागून त्याचं अंतर आपण टोबून पेरल्यामुळे त्याचं अंतर आपल्याला राखता येतं आणि त्यामुळं काय होते की सोयाबीनचं झाड हे मोठे होऊन त्याचं खोड जे आहे ते मोठं होते, त्यामुळे त्यांना अ, फांद्या व्हायला, फुटवाय फुटायला मदत होते.
बरोबर, खूप महत्वाची गोष्ट. बरोबर. बरोबर.
त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांच्या अ, उत्पन्नामध्ये दीड ते दोन पटीने वाढ होते.
राईट.
जो हा त्यांनी हा सरीवरंबा पाडलेला आहे, निश्चितच ते सोनखास गावच्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा भाग घेण्यासाठी ते प्रेरित करतील आणि रामेश्वर भाऊ निश्चितच आपल्या स्पर्धेचे विजेते ठरतील अशी मी आशा बाळगतो.
बरोबर. नक्कीच. म्हणजे रामेश्वर भाऊ, या स्पर्धेमध्ये आहे ना शेतकऱ्यांना एक पारितोषिक आहे आणि सोबतच आता तुम्ही हा सरीवरंबा केला या स्मार्ट पद्धतीने, आता तुम्ही स्मार्ट शेतकरी आहात, स्मार्ट पद्धतीने पेरणी करताय, म्हणजे आता तुम्ही जेवढ्या शेतकऱ्यांना सांगाल तर तो शेतकरी त्याची नोंदणी करेल की बा मी स्मार्ट पद्धतीनं पीक घेत आहे किंवा माझी पेरणी या ठिकाणी केली, मग तो त्या ठिकाणी तुमचं नाव टाकेल, म्हणजे ज्यांना सांगितलं त्याचं, म्हणजे त्याच्यापर्यंत कोणामार्फत माहिती पोचली तर तुमच्या मार्फत.
हं. हो. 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 हो, हो.
आता असं जेवढे जास्त शेतकरी तुमचं नाव टाकतील आणि मग आम्ही असं शोधणार आहे की या माहितीच्या आधारे की कोणता शेतकरी आहे ज्यानं जास्त माहिती पसरवली, तर त्यांना सुद्धा पारितोषिक देणार आहे आम्ही तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर, म्हणजे स्टार प्रचारक. म्हणजे आता आपण पॉलिटिक्सचे स्टार प्रचारक पाहिले किंवा इतर क्षेत्रातले स्टार प्रचारक पाहिले, आता आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये आपल्याला या स्मार्ट पेरणीचे स्मार्ट पेरणी स्टार प्रचारक पाहायला मिळणार आहे.
हो.
आणि तुम्ही आज पहिल्या दिवशी स्पर्धेच्या, म्हणजे आज एक तारीख आहे एक जून, पहिल्या दिवशी इथं सरीवरंबा तयार केलाय सोयाबीन पेरणीसाठी, स्वतः पहिले केलंय. आणि नक्कीच आता आमची इच्छा आहे की जिल्ह्यातले स्टार पेरणी प्रचारक म्हणून तुम्ही पहिला नंबर मिळवावा, त्यासाठी तुम्हाला वेळ काढायचा आहे.
नाही, असं काही नाही सर हे.
म्हणजे तुमच्या त्यामुळे तुमचं गाव सुद्धा होणार आणि तुम्हाला गावाचं बंधन नाही, म्हणजे तुमचे पाहुणे असतील, कुठं असेल, तुम्ही लग्नात गेले त्यांना सांगा की मी असं केलं.
हो. हो, कोणी असो. हो, हो. हो.
आणि असं करताना काय तुमचा खर्च वाढतो का?
नाही, काहीच नाही. याच्यात खर्चाची बचत आहे.
बर, म्हणजे साधे पेरणी यंत्रापेक्षा कशी बचत होते?
कशी बचत म्हणजे हे टोकन यंत्रणा होणार आहे.
हो
हे काय नाही, एक एका माणसानं जरी ओढलं हे तरी हे टोकन यंत्रणा काम होणार आहे.
हो
ट्रॅक्टर त्या दिवशी आपलं तिकडे कुठेतरी काम करणार, बी कमी लागायला,
बर, म्हणजे अशा प्रकारे खर्च वाढत नाही आणि हे खर्च न वाढता उत्पादनामध्ये किती फरक पडतो
खर्च वाढत नाही. दीडपट दीडपट तरी होतेच.
साध्या पेरणीपेक्षा?
तसं तर दोनपट होते, पण त्याला म्हणजे खूप मेहनती शेतकरी असला तर होते.
हा,
सर्वसाधारण जरी शेतकरी असला तरी दीडपट उत्पादन.
दीडपट होते. आणि म्हणूनच आपण याला स्मार्ट पेरणी म्हणतोय जी तुम्ही केलेली आहे.
हो.
आपल्याला दिसते की यावर्षी आयडियल कंडिशन आहे मुंदडा साहेब, पाऊस येऊन गेला सगळ्यांच्या, आता पेरणी आपण करू शकत नाही, मध्ये गॅप आहे, पण या गॅप मध्ये मात्र आपण असे सरीवरंबे तयार करून घेतले तर मात्र कितीही पाऊस आला तरी इथं वापसा कंडिशन लवकर येते.
हो.
टोकन यंत्रानं पेरायचं म्हटलं तुमची पेरणी आयडियल पण या ठिकाणी होणार.
लवकर येते, लवकर कोरडं होतं.
नक्कीच रामेश्वर भाऊ, तुमचं पाहून तुमच्या गावातलेच नाही तर वाशिम जिल्ह्यातले सुद्धा हे शिकतील आणि त्यांच्या शेतामध्ये करतील. तुमचे खूप खूप धन्यवाद.